बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
जलपूजन करून घेतला. मूर्ख बनवण्याचा धंदा यांचा. आणि हे महाराजांचा पुतळा या ठिकाणी पडला, हे भ्रष्टाचारांचं पाप आहे. हे सरकारमध्ये असलेल्या केलेला भ्रष्टाचाराचं पाप आहे. इतका निकृष्ट दर्जा पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झाल्यावर निकृष्ट दर्जाचं काम कसं होऊ शकतं? आणि तो पुतळा महाराजांचा पुतळा होता. महाराज म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान, देशाचा स्वाभिमान, महाराष्ट्राच्या स्वराज्याचं मूळ आहे ते. आणि त्यावेळेस अशा वेळेस हा पुतळा किती गांभीर्यानं बांधायला पाहिजे. पण ठाण्याचा कोणतरी कॉन्ट्रॅक्टर येतो ज्याच्याकडे करोडोची कामं आहे, त्याला ते दिलं जातं. आणि दिखावा म्हणून महाराजांचं प्रेम नाही, महाराजांच्या विचाराशी देणं घेणं नाही. खरं तर महाराज रयतेचे राजे होते. हे कुठले रयतेचे राजे? महाराज रयतेचे राजे म्हणून आम्ही त्यांना म्हणतो. महाराजांच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? तर एका अल्पसंख्याक समाजाचा माणूस होता. महाराजांनी कधी भेदभाव केला नाही, पण यांनी राजकारणासाठी महापुरुषांचा वापर करून स्वतःच्या मताची पोळी भाजण्याचं पाप हे सातत्यानं करतायत. पण या ठिकाणी महाराजांचा पुतळा या निकृष्ट बांधकाम करून पडला. मी सांगेल तुम्हाला, भविष्यात हे महायुतीचं महाभ्रष्टाचारी महापापी सरकार हे त्याच मातीत गाडलं जाईल जे छत्रपती शिवरायांचा, शिवप्रेमींचा ज्या भावना दुखावल्या गेल्या, त्या भावनांना छेद दिला गेला, त्या स्वाभिमानाचा बदला नक्की जनता घेईल आणि भ्रष्ट लोकांना मातीत पुरेल, हा मला विश्वास आहे.
या ठिकाणी वसंतराव चव्हाण साहेबांच्या निधनामुळे या ठिकाणी उपस्थित झाला होता.
नाही, सत्ताधाऱ्यांचा गैरमार्गातून कमवलेला मोठा पैसा हा त्या बँकेत आहे आणि त्या बँकेमध्ये
आपण काय म्हणणार की या ठिकाणी काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे.
खासदार वसंतराव चव्हाण यांचं जाणं हे सर्वांनाच, आम्हा सर्वांना धक्का आहे.
भ्रष्टाचाराने मिळवलेला पैसा, गैरमार्गातून मिळवलेला सगळा पैसा सेफ तिकडे आहे.
काँग्रेस पक्षाला धक्का आहे, मित्र म्हणून आम्हाला धक्का आहे, कुटुंबियांना
त्यामुळे ती कृपा करायसाठी
धक्का लागला.
तसंच संपूर्णपणे मतदारसंघातला एक लोकप्रिय असा नेता जाणं हे सुद्धा खूप दुःखद घटना आमच्या सर्वांच्या दृष्टीने आहे.
त्या बँकेला ही जागा दिली असं माझं ठाम मत आहे. जवळपास 17 भूखंड प्राईम गुजरातच्या मालकाला यांनी देऊन टाकले कवडीमोल भाव, खिरापत वाटल्याप्रमाणे.
आदर्श लोकप्रतिनिधी असा उल्लेख त्यांचा करतोय मी, कारण सरपंचापासून खासदार
आणि आता उरल्या सुरल्या जमिनी चेला चपाट्यांना देण्याचा नवीन धंदा
खासदारकी खूप अनुभवाचा सागर त्यांच्याजवळ होता.
जमिनीची विल्हेवाट लावत असताना त्याला नियम, कायदा, कानून काही ठेवायचं नाही आणि सगळं धाब्यावर बसवून आपल्या चेले चपाट्यांना पोसण्यासाठी, त्यांना
असं व्यक्तिमत्व जाणं हे समाजाच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत असं तोटा होणार होता किंवा समाजाचं नुकसान होणार होतं, असं घटना घडली.
देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार हे आता भारतीय जनता पार्टीच्या बाक्यावर आहेत असं कालचं एका टीव्ही 9च्या चित्रावर दिसून आलं.
मोठं करण्यासाठी हे सगळे उद्योग महाराष्ट्रात सुरू आहेत. महाराष्ट्रात आता तिजोरी तर साफ केलीच, ओरबडून खाल्लेली.
आणि ठीक आहे, आता काही अडचणी आता तुम्ही पाहिलं असेल नांदेडमध्ये काही घडलेलं आहे की मोठे नेते गेले,
आता उरले सुरल्या जमिनी आहेत त्याची विल्हेवाट लावून महाराष्ट्राला खड्ड्यात घालण्याचं पाप ही सगळी मंडळी करत
आगामी विधानसभेसाठी फंड जमा करते.
थोडेफार काही लोक त्यांच्याबरोबर जातील, पण मी पाहिलं की भाऊ संपूर्ण समाज हा मात्र काँग्रेस बरोबर राहिला आहे.
फंड तर प्रचंड जमा केला आहे, 40% कमिशन गेला या लोकांचा.
लोक तेही खूप मोठ्या संख्येने काँग्रेस बरोबर राहिलेले आहे.
एवढा नालायक भ्रष्ट सरकार महाराष्ट्रात कधी आलेलं नाही.
जे गेले मोठे अशोकरावजी गेले, पण त्यांच्या पाठीशी खूप गेले लोक असं काही झालेलं नाही.
सर्रास कोळपाणी चाललंय. सर्व कामाचे कामं मॅनेज केले जातात, टेंडर मॅनेज केले जातात.
एखाद दोन घटना घडली तर ते काय आश्चर्य मानायचं काही कारण नाही.
5 लाख कोटीचे टेंडर मागच्या 2 वर्षामध्ये झाले.
आणि ह्या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपण कशा पद्धतीनं उमेदवार निवडून देणार?
2 लाख कोटीचे टेंडर मुंबई बँकेमध्ये झाले, मुंबई मुंबई कॉर्पोरेशनमध्ये झाले, महानगरपालिकेमध्ये.
नाही, आम्ही साधारणतः निकष आमचा आहे त्याचा जो इलेक्टिव्ह मेरिट आहे, निवडून येण्याची क्षमता ती तर आहेच आहे आमची, तर त्या पद्धतीने आम्ही निवड ही करू.
सगळ्यामध्ये पैसा प्रचंड मिळाला. जिथे तिथे त्यांना वाटेल तिथे. आणि आज खरं तर यांनी काम केलं असतं, महिलांचं संरक्षण केलं असतं, महिलांना पुरेशी सुरक्षा दिली असती, महिलांच्या गरिबीची जाण ठेवून
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे. 4 महिन्याच्या आतच आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं.
ते अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे.
मध्यमवर्गीयांचा लक्षात ठेवून जर काम केलं असतं तर लाडकी बहीण करायची गरज नाही पडली असती.
खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सन्मान आहे, आपल्या हृदय अंतःकरणामध्ये ज्यांच्याबद्दल जी श्रद्धा आहे, तिला धक्का पोहोचवणारा घटना ती आहे.
एकीकडे बहिणींना लुटायचं आणि दुसरीकडे महिलांचं शोषण होत असताना डोळे मिटून बंद राहायचं, महिलांच्या तरुण लहान मुलींच्या शोषणावर बोलायचं नाही.
आणि यामध्ये